जय हिंद मित्रांनो, आजचं जे काही लेक्चर आहे आपलं चौथ्या नंबरचं लेक्चर आहे, टाइम अँड वर्कवर आधारित. जे पोलीस भरतीचे आपण पी वाय क्यू घेत होतो त्यातला हे शेवटचा भाग आहे आज. मग आज आपल्या शेवटच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत नळ आणि टाकीवर आधारित कसे प्रश्न विचारण्यात आले होते. सर्वचे सर्व प्रश्न घेतले, जेवढे प्रश्न विचारण्यात आले होते नळ आणि टाकीचे आपण तेवढे पण आता इथे घेतल्याचा प्रयत्न केला. बघा, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, करा सॉल्व्ह. एक टाकी म्हणते एका नळाने नऊ तासात भरते, जर टाकीच्या टाकीचा नळ पाच तास चालला तर ती किती टक्के रिकामी राहील? कुठे विचारलं तर नंदुरबार जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीसचा. एक टाकी म्हणते एका नळाने नऊ तासात भरते, एक टाकी एका नळाने नऊ तासात भरून जाते. जर टाकीचा म्हणते टाकीचा नळ पाच तास चालला तर किती टक्के रिकामी राहील म्हणते. बरं, नऊ तासामध्ये पूर्ण टाकी भरते तर नऊ तासापैकी पाच तास जर चालला तर मग रिकामा किती राहिला असेल, शिल्लक किती राहिला असेल, तुम्ही सांगू शकता आता शिल्लक किती राहिला असेल? म्हणजे पूर्ण टाकी एक टाकी नऊ तासात भरते, नऊ तासापैकी पाच तास चालला नळ, नऊ तासापैकी चार तास रिकामा राहिला असेल. किती तास रिकामा राहिला असेल? चार तास, कारण की नऊ तासापैकी पाच तास चालला आहे तो, नऊ तासापैकी चार तास रिकामा राहिला असेल. त्याने विचारलं हे टक्क्यामध्ये सांगा किती टक्के आहे, तर गुणिला करा शंभर. आता गुणिला शंभर केलं तर हे होणार चारशे, चारशे भागेला नऊ जर म्हटलं, नऊने भाग दिला, नऊ चौक छत्तीस होता, चार पॉईंट चार चार वाला एकच ऑप्शन आहे इथं, बरोबर ना. नऊ चौक छत्तीस खाली राहणार किती चार, परत नऊ चौक छत्तीस खाली किती राहणार चार, चारशे नऊ किंवा चार पॉईंट चार, यालाच म्हटलं जाते चौवेचाळीस पॉईंट चार चार पर्सेंट इतका भाग रिकामा राहत असेल. ऑप्शन अवेलेबल होतच तिथं, जास्त काही करायचं नव्हतं. ठीक आहे, समजलं असेल. परत लक्षात घेऊन घ्या, एक टाकी म्हणते नऊ तासात भरते, नऊ तासापैकी पाच तासच चालली चालला तर नऊ तासापैकी पाच तास चालला तर नऊ तासापैकी चार तास रिकामा राहिला असेल, तर चार तास रिकामा राहिला असेल. त्याने विचारलं हे पर्सेंटमध्ये सांगा किती, किती पर्सेंट, तर चौवेचाळीस पूर्णांक म्हणजे चारशे नऊ म्हणा किंवा चौवेचाळीस पॉईंट चार चार टक्के. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न, एक टाकी एका नळाने दहा तासात भरते, जर टाकीचा नळ सात तास चालला तर टाकी किती टक्के रिकामी राहील? ठीक आहे, सेम प्रश्न आहे तसाच. दहा तासात टाकी भरते, दहा तासापैकी म्हणजे तो टाकीचा नळ सात तासच चालला, मग आता दहा तासापैकी जर सात तास चालला असेल म्हणजे शिल्लक किती राहिला, मग शिल्लक राहिला सॉरी शिल्लक राहिला असेल दहा तासापैकी तीन तास, दहा तासापैकी तीन तासाचा शिल्लक राहिला असेल. त्याने विचारलं हे पर्सेंटमध्ये सांगा किती टक्के आहे, तर शंभर टक्क्यापैकी किती. ठीक आहे, आता इथे भाग देऊ शकतो आपण, गुणांक शं झिरो ना झिरो कॅन्सल, तीन गुणिला दहा म्हटलं तर किती येते तीस पर्सेंट, तीस पर्सेंट भाग शिल्लक राहिला. आणि रिकामा राहिलेला विचारला तर रिकामा किती राहिला तर तीस टक्के रिकामा राहिला असेल. ठीक आहे, बेसिक बेसिक काही काही प्रश्न राहतात तर आपल्याला समज निर्माण करावं लागते, थोडं समजावं लागते. ठीक आहे, चलो आगे.
एक हौद एका नळाने सहा तासात भरतो, दुसऱ्या नळाने आठ तासात रिकामा होतो. दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले तर हौद किती वेळात भरेल? बरं, मी याला दोन पद्धतीने सांगतो, एक शॉर्टकट पण सांगतो आणि एक डिटेल पण सांगतो. डिटेलही पण एवढं काही नाही, ते पण शॉर्टकटच आहे. बघा, एका नळाने म्हणते, पहिल्या नळाला नाव देतो ए, सहा तासामध्ये भरतो, तास म्हटलं सहा तासामध्ये भरतो. दुसरा नळ आठ तासामध्ये रिकामा करतो. दुसऱ्या नळाला नाव देतो बी, हा भरणार आहे म्हणून प्लस म्हणून, हा रिकामा करणार आहे म्हणून मायनस, आठ तासात रिकामा करतो. बघा आता इथे काहीतरी टाकीची क्षमता मानून घ्या, ज्याला सहा आणि आठ न भाग जाते. सहा आणि आठ न भाग जाणारी संख्या म्हणजे सहा आणि आठच्या पाड्यामध्ये येणारी संख्या कोणती आहे? चोवीस. सहाने जर याला भाग दिला उत्तर येते चार आणि आठने याला भाग दिला उत्तर येते तीन. आता त्याने म्हटलं हे दोन्ही नळ एकत्र सुरू केले तर हौद किती वेळात भरेल? टोटल हौदाची जी काही क्षमता आहे ती किती आहे? चोवीस लिटरची आहे. पहिला नळ एका तासामध्ये चार युनिट पाणी भरतो आणि दुसरा नळ एका तासामध्ये तीन युनिट पाणी रिकामा करतो. म्हणजे एका तासामध्ये टाकीमध्ये पाणी किती जाणार? चार भरणार, तीन रिकामा होणार, म्हणजे एका तासामध्ये पाणी किती जाणार? एका तासामध्ये एक युनिट पाणी जाणार टाकीमध्ये. आता टोटल टाकी भरायची किती लिटरची आहे? चोवीस लिटरची. एका तासामध्ये एक युनिट काम होते तर चोवीस युनिट काम होण्यासाठी किती वेळ लागला असेल? चोवीस तास लागला असेल. आपल्या प्रश्नाचं उत्तर किती होतं? चोवीस तास. दोन्ही एकाच सोबत सुरू असले तर ती टाकी चोवीस तासामध्ये पूर्ण भरेल. हे झालं त्याचं डिटेल एक्सप्लेन. म्हणजे डिटेल म्हणजे हे पण शॉर्टकटच आहे, लक्षात ठेवायचं. या पद्धतीने आपण कोणताही प्रश्न सॉल्व्ह करू शकतो ह्या मेथडनं. आता जे की तुम्हाला दुसरी शॉर्टकट सांगणार आहे त्याने फक्त ते पर्टिक्युलर एकच प्रकारचे प्रश्न होतात, दुसऱ्या प्रकारचं उदाहरण नाही होणार सॉल्व्ह त्याने. ठीक आहे, एकदा हे लक्षात घेऊन घ्या. ठीक आहे, आता याला दुसऱ्या पद्धतीने कसं करायचं होतं बघा. एक टाकीला भरत आहे, एक टाकीला रिकामा करत आहे. एक नळ टाकी भरत आहे आणि एक नळ रिकामा करत असेल, त्यावेळेस काय करायचं? त्यावेळेस असं करायचं की त्या दोन्ही टायमिंगचा करायचा गुणाकार वरता आणि त्या दोन्ही टायमिंगमधला फरक करायचा खाली. तो एक नळ भरत आहे, एक नळ रिकामा करत आहे, तेव्हा दोन्ही जे काही वेळ दिली आहे त्याचा गुणाकार वरता, त्या वेळेचा फरक खाली लिहायचा. आता पहिला नळ सहा तासात भरतो, दुसरा आठ तासात रिकामा करतो. आठ मायनस सहा किती होतात? दोन. यांनी याला भाग देऊन द्या, बे एक बे, बे चौक आठ, आठ सहा चौक किती होते? चोवीस. चोवीस तासात पूर्ण टाकी भरेल. चोवीस तास आपल्या प्रश्नात होत. पण इथे काय होतं, समस्या अशी निर्माण होते की एक पर्टिक्युलर प्रकारच होतो. आपण जे काही मागं मेथड पाहिली त्याच्यामध्ये व्हेरिएबल म्हणजे आपण कितीही प्रकारचे उदाहरण सॉल्व्ह करू शकतो, त्याच्यामुळे ते बेटर होतं. हे पण एक बेटरच आहे. चला आगे. पहिल्या नळाने बाथ बाथ टब तीन मिनिटात भरतो, दुसऱ्या नळाने सहा मिनिटात भरतो. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवले तर बाथ टब भरण्यास किती वेळ लागला असेल? सेम सेम प्रश्न. आणि बरं, अशाच टाईपचे प्रश्न तुम्हाला पाहायला भेटणार आता पण पोलीस भरतीच्या पेपरमध्ये, कारण की हे नवी मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीस पॅटर्न काही बदल बदलणार नाही, पॅटर्न हाच राहणार, लक्षात ठेवा. पहिल्या नळाने म्हणते तीन मिनिटात भरतो, पहिल्याला नाव दिलं ए, तीन मिनिटामध्ये भरतो. दुसरा सहा मिनिटामध्येच भरत आहे, हे दोन्ही भरत आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, सहा मिनिटामध्ये भरतो. आता तीन आणि सहाने भाग जाणारी संख्या आहे, सॉरी तीन आणि सहाने भाग जाणारी संख्या आहे सहा, तीनने भाग दिला दोन, सहाने भाग दिला एक. आता दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले, चालू ठेवले तर बाथटब भरण्यास किती वेळ लागेल? आता दोन्ही नळांना भरायची आहे सहा युनिट टाकी, दोन्ही एकत्र सुरू असले दोन आणि एक किती होतात? तीन काम होतात. दोन्ही नळ एका मिनिटासाठी सुरू असले तर हा दोन युनिट भरेल, हा एक युनिट भरेल. दोघेही सुरू असले तर एका मिनिटामध्ये किती काम करेल? तीन युनिट काम करेल. सहा युनिट काम करायला किती वेळ लागला असेल? दोन मिनिटं. दोन मिनिटं या प्रश्नाचं उत्तर होतं. ठीक आहे, प्रश्न तेच राहतात. चलो आगे. पी नळाने एक टाकी बारा तासात भरते आणि क्यू नळाने तीच टाकी पंधरा तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकत्र सुरू केले तर टाकी भरण्यास किती वेळ लागेल? पालघर जिल्हा पोलीस भरतीचा हा प्रश्न. खरंच सवाल आता झाला, आता झाला मागचा प्रकार. एक भरत आहे, एक टाकी रिकामा करत आहे. पहिला पी नावाचा एक नळ आहे, हा टाकी भरत आहे बारा तासामध्ये, आणि क्यू नावाचा एक नळ आहे, तो टाकी पंधरा तासामध्ये रिकामी करत आहे. लक्षात ठेवता, बारा पंधराने भाग जाणारी संख्या कोणती आहे? तर साठ. कोणती संख्या आहे? साठ. बाराने भाग दिला पाच आणि पंधराने भाग दिला चार. हा चार रिकामा करतो, एक लक्षात ठेवा. आता दोन्ही एकत्र सुरू करायचे आहे आणि दोघांना भरायचं किती युनिट पाणी आहे? साठ युनिट पाणी भरायचं आहे. तर पहिला नळ पाच युनिट भरतो एका एका तासामध्ये, तासाचा उल्लेख केला तर तासामध्ये, आणि दुसरा नळ एका तासामध्ये चार युनिट रिकामा करतो. म्हणजे एका तासामध्ये हे दोन्ही जर सुरू असले तर एका तासामध्ये पाणी किती जाणार टाकीमध्ये? एक युनिट. आणि टोटल टाकी भरायची आहे साठ युनिटची, एका तासामध्ये एक युनिट काम करते तर साठ युनिट काम करायला किती वेळ लागला असेल? साठ तास. मग साठ तास या प्रश्नाचं उत्तर होतं. ठीक आहे, खूप छो छोटे छोटे प्रश्न आहे. चलो आगे. एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने सहा तासात भरते, दुसऱ्या नळाने तीच टाकी भरण्यास बारा तास लागतात. दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? सोलापूर जिल्हा चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस. जे भरतीला आलेले आहे प्रश्न तेच घेतलेले आपण, त्याच्यामुळे टेन्शन नका घेऊ तुम्ही. जसे प्रश्न आता आलेले आहेत तसेच प्रश्न या भरतीमध्ये पण येणार, ही गॅरंटी लक्षात ठेवा. हुबेहूब तुम्हाला असेच प्रश्न पाहायला भेटणार पोलीस भरतीमध्ये आताच्या पण. एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने मध्ये सहा तासात भरते, ठीक आहे. पहिल्याला नाव देऊन देऊ ए, सहा तासात भरते, एच म्हणजे हवर. दुसऱ्या नळाने तीस टाकी भरण्यास बारा तास लागतात. दुसरा जो काही नळ आहे बी नाव देऊ, बारा तासामध्ये टाकी भरतो. दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? तस झाला असा प्रश्न. तर सहा आणि बाराने भाग जाणारी संख्या आहे बारा. सहाने भाग दिला दोन, बाराने भाग दिला एक. दोन्ही भरत आहे म्हणून प्रश्नच नाही आहे. आता दोघांना भरायचा आहे बारा युनिट पाणी, ठीक आहे. दोघंही एका तासासाठी जर सुरू केले तर दोन आणि एक किती काम करते? तीन. तर बारा काम करण्यासाठी किती वेळ लागला असेल? चार तास. तर चार तास या प्रश्नाचं उत्तर होतं. ठीक आहे, चार तास या प्रश्नाचं उत्तर होतं. चलो आगे बघा. आता इथून ते जेवढे पाण्या नळ आणि टाकीचे उदाहरण विचारले ते दोन हजार चोवीस मध्ये तेवढे पण सुद्धा घेतलेले आहे मी आता, ठीक आहे ना. आता हा इथून जे काही टाइम अँड वर्कचे आपले प्रश्न राहिले होते ते घेणार आहेत. बघा बघा इथं म्हणत आहे सहा पुरुष किंवा आठ मुले एक काम मध्ये चोवीस दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम सहा सात पुरुष आणि बारा मुले एकत्रितरित्या किती दिवसात पूर्ण करतील? एक तर त्या कामासाठी लागेल सहा मुलं, सॉरी सहा पुरुष.
नाही सहा पुरुष नाही अवेलेबल असेल तर आठ मुलं लागेल. सी म्हणजे मुलांची संख्या लक्षात ठेवायला. एक तर सहा पुरुष लागेल कामाला, नाही तर आठ मुलं लागेल, तर ते काम चोवीस दिवसात पूर्ण होते असं म्हटलं आपल्याला. मग इथून यांची कार्यक्षमता काढू शकतो आपण. पुरुषांना इथेच ठेवा, यम इथेच ठेवला, सॉरी अशी येणार खाली, इथे राहणार आठ आणि हा येणार सहा खाली. इथे याला दोन जर भाग दिला आपण, बे चौक आठ आणि बे त्रिक सहा. एक पुरुष एका दिवसामध्ये चार काम करू शकतो, तर एक मुलगा एका दिवसामध्ये किती काम करू शकतो? तीन. ही निघाली यांची कार्यक्षमता. आता प्रश्नात म्हटलं एक तर सहा पुरुष ते काम किती दिवसात करतात? चोवीस दिवसात. हे सहा पुरुष ते काम किती दिवसात करत होते? चोवीस दिवसात. एक पुरुष एका दिवसामध्ये किती काम करतो? चार. तर सहा पुरुष किती काम करणार एका दिवसामध्ये? सहा गुणिले चार म्हणजे चोवीस काम करणार. आता एका दिवसाचं काम आहे पुरुषांचं, ते म्हणते चोवीस दिवसात पूर्ण करतात. मग याला जर एका दिवसाच्या कामाला जर चोवीसनं गुणाकार केला, ते झालं टोटल वर्क, पूर्ण काम. आता हे पूर्ण काम करायचं आहे आपल्याला. सात पुरुष, बघा इथं सात मेल प्लस बारा चिल्ड्रन म्हणजे बारा मुलं. एक पुरुष एका दिवसामध्ये किती काम करू शकतो? चार. तर सात पुरुष किती काम करणार? सात गुणिले चार प्लस एक मुलगा एका दिवसामध्ये किती काम करतो? तीन. आपण कार्यक्षमता काढली होती, तर बारा मुलं किती काम करणार? बारा गुणिले तीन. सात चौक किती होतात? अठ्ठावीस प्लस बारा त्रिक किती होतात? छत्तीस. हा गट जर एकत्र आला तर एका दिवसामध्ये किती काम होणार? चौसष्ट काम होणार. हा गट जर एकत्र आला तर एका दिवसामध्ये चौसष्ट काम होणार. या गटाला टोटल काम किती करायचे आहे? चोवीस गुणिले चोवीस. हा गट जर एकत्र आला, सात पुरुष आणि बारा मुलांचा गट एकत्र आला तर एका दिवसामध्ये चौसष्ट काम होते. तर एवढं काम करण्यासाठी त्याला किती वेळ लागला? द्या आता इथे भाग तुम्ही. चारने जर भाग देतो म्हटलं, चार सोडा, सॉरी चार सखम, परत चारने भाग दिला चार चौक चार सखम चोवीस, परत दोनने भाग दिला बे दोन्ही बे त्रिक, परत दोनने भाग जातो बे एक बे आणि बे त्रिक सहा, तीन त्रिक नऊ. हा गट जर एकत्र आला ते काम किती दिवसात होईल? नऊ दिवसात पूर्ण होईल. लक्षात ठेवा, किती दिवसात पूर्ण होईल? नऊ दिवसात. ठीक आहे, समजलं असेल. कन्वर्ट करण्याचा प्रश्न होता, म्हणजे पुरुष आणि मुलांची क्षमता दिली होती. ठीक आहे, चला. यमला एक काम पूर्ण करण्यासाठी सहा तास लागतात. जर त्याने यन दिवस यन सोबत मिळून काम केले तर ते काम तीन तासात पूर्ण होते. तर एकटा यन ते काम पूर्ण करण्यास किती वेळ लागेल? Pune S R P F दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे, एस आर पी एफ गटचे आहे. बघा, यम म्हणते हा एक काम पूर्ण करण्यासाठी सहा तास लागतात. यमला एक काम पूर्ण करण्यासाठी सहा तास लागतात. ठीक आहे, पुढे म्हटलं त्याने यन सोबत मिळून काम केले ते काम तीन तासात होते. म्हणजे यम तर आहेच, आणखी यन सोबत जर मिळून काम केलं म्हणजे यम तर आहेच, आणखी यन पण आला त्याच्या सोबतीला, तर ते काम म्हणते तीन तासातच पूर्ण होते, असं म्हणणं आहे प्रश्नाचं. असं मी काहीच म्हटलं नाही. बघा, यन सोबत मिळून काम केले तर ते काम तीन तासात पूर्ण होते, म्हणजे यम पण आहे आणि यन पण आहे, हे दोघंही मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतात म्हणजे तीन तासात. मानून घ्या सहा तीनने भाग जाणारी संख्या कोणती आहे? सहा. एक येणार इथं, इथं येणार दोन. त्याच्यानंतर म्हटलं तर एकटा यन, एकटा यन ते काम किती दिवसात पूर्ण करेल? आता इथून आपण यनची क्षमता काढू शकतो. बघा, एन एकटा किती काम करू शकते? आपल्याला माहित झालं की यम अधिक एन एका दिवसामध्ये किती काम करतात? दोन. यम अधिक एन एका दिवसामध्ये किती काम करू शकतात? दोन काम करू शकतात. आणि एकटा यम एका दिवसामध्ये किती काम करतो? एक. आता हा दोघंही मिळून एका दिवसामध्ये दोन काम करत असेल, त्याच्यामध्ये यम हा एक काम करत असेल तर एन किती काम करणार? साहजिकच आहे, एनची कॅपॅसिटी किती निघणार, एनची कार्यक्षमता निघणार एक काम करण्याची एका दिवसाला. आणि त्याने प्रश्नात तेच विचारलं होतं, एन एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करेल. किती काम आहे टोटल? सहा. एन एका दिवसामध्ये किती काम करू शकतो? एक. सहा काम करण्यासाठी किती वेळ लागला असेल? सहा तास. सहा तास या प्रश्नाचं उत्तर होतं. ठीक आहे, एन एकटा ते काम किती तासात पूर्ण करेल? सहा तासात पूर्ण करेल. ठीक आहे, चलो आगे. एक विद्यार्थी वसतिगृहात दोनशे विद्यार्थ्यांना दहा दिवसाचा खर्च म्हणजे पाच हजार रुपये होतो, तर त्याच वसतिगृहात बत्तीस विद्यार्थ्यांचा सात दिवसांचा खर्च किती रुपये होईल? सांगितलं होतं तुम्हाला, टाइम अँड वर्क शिकवलं तेव्हा पण सांगितलं की जर आपल्याला मजुरी दिली असेल, खर्च दिला असेल किंवा काम दिलं असेल ते कुठे मेन्शन करायचं? खाली मेन्शन करायचं. मग एका वसतिगृहात म्हणते वीस विद्यार्थ्यांना दहा दिवसाचा खर्च पाच हजार रुपये. वीस विद्यार्थी आहे, दहा दिवसांचा खर्च किती आहे त्यांचा? पाच हजार रुपये. खर्च असेल, मजुरी असेल, काम असेल ते लिहायचं खाली, लक्षात ठेवा. पाच हजार रुपये होतो. तर त्याच वसतिगृहात म्हणजे याच वसतिगृहामध्ये बत्तीस विद्यार्थ्यांचा सात दिवसाचा खर्च किती येईल म्हणते. आपल्याला खर्च विचारलाय म्हणजे दुसरं काम विचारलंय. बघा, काम आपण खाली लिहित होतो तर दुसरा खर्च विचारलाय तर आपण त्याच्या मानलं एक्स. ठीक, आता करा हे सॉल्व. भाग देऊ शकतो आपण इथं, इथे बत्तीस गुणेला सात, इथं गुणेला इकडे आल्यानंतर काय होणार? भागेला. म्हणजे इथं वीस गुणेला दहा भागेला पाच हजार तसेच होते, इथं गुणेला इकडे आल्यावर भागेला. ठीक आहे, बरोबर निघणार एक्सची किंमत. थोडा भाग झिरो झिरो कॅन्सल, हा झिरो झिरो कॅन्सल, दोन भाग दिला बे एक बे, बे पंचवीस पन्नास, परत भाग जातो का? नाही जात. बघा आता इथं पंचवीस गुणेला बत्तीस गुणेला सात म्हणजे आपलं उत्तर भेटून जाणार किती रुपये खर्च येते. पंचवीस गुणेला बत्तीस गुणेला सात, सात दोन्ही किती होतं? चौदाशे चार, हातचाला एक, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि एक किती होतं? बावीस, म्हणजे दोनशे चोवीस गुणेला करायचं आहे पंचवीस, पंचवीस चौक किती होते? शंभर, हातचे आले दहा, पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास आणि दहा होते साठ, हातचे आले सहा, पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास आणि सहा होते छप्पन, म्हणजे बत्तीस मुलांचा सात दिवसाचा खर्च किती येणार? पाच हजार सहाशे रुपये. पाच हजार सहाशे या प्रश्नाचं उत्तर होतं. ठीक आहे, समजलं असेल. Gondia S R P F दोन हजार चोवीसचा प्रश्न. चलो आगे. किरण हा एक काम पंचवीस दिवसात पूर्ण करतो. जर किरणने फक्त चार दिवसच काम केले तर किती टक्के काम पूर्ण होईल? Jalna S R P F बलगड क्रमांक चोवीस, जो सुरुवातीला या लेक्चरच्या सुरुवातीला झाला होता, किती टक्के काम पूर्ण होईल त्याच कॅटेगरीतला हा प्रश्न. किरण हा एक काम ते पंचवीस दिवसात पूर्ण करतो. ठीक आहे, पंचवीस दिवसात पूर्ण करतो. किरणने फक्त चार दिवसच काम केले म्हणजे पंचवीस दिवसापैकी चार दिवस काम केले तर शिल्लक किती राहिला असेल? पंचवीस दिवसापैकी एकवीस दिवसाचं काम शिल्लक राहिलं असेल. कारण की चार दिवस काम केलं, पंचवीस दिवसात टोटल काम करतो, त्याच्यापैकी चार दिवस काम केलं म्हणजे पंचवीस दिवसापैकी चार दिवसाचं काम शिल्लक राहिला.
तर किती टक्के काम उरले म्हणते. आता एवढंच काम उरलं, एवढंच काम शिल्लक राहिलं, म्हणजे आता त्याने विचारले पर्सेंटमध्ये सांगा किती, एकवीस छेद पंचवीस काम शिल्लक आहे. आता त्याने विचारलं पर्सेंटेजमध्ये किती, म्हणजे शंभर टक्क्यामध्ये किती, गुणिले शंभर करा. तर पंचवीस एका पंचवीस, पंचवीस चौक शंभर, एकवीस चौक किती होते चौऱ्याऐंशी, म्हणजे चौऱ्याऐंशी टक्के भाग काम शिल्लक राहिला असेल. चौऱ्याऐंशी टक्के या प्रश्नाचं उत्तर होतं. ठीक आहे, चलो आगे, चलो आगे. एक्स हा एक काम वीस दिवसात करतो, वाय हा तेच काम तीस दिवसात करतो आणि एक्स वाय झेड हे मिळून ते काम सहा दिवसात करतात. तर एकटा झेड ते काम किती दिवसात पूर्ण करेल? खूप छान प्रश्न होता बघा. एक्स करतो म्हणते एक काम वीस दिवसामध्ये, त्याच्यानंतर म्हटलं वाय हा तेच काम तीस दिवसामध्ये पूर्ण करतो, त्याच्यानंतर X plus Y plus Z हे तिघही मिळून ते काम म्हणते सहा दिवसात पूर्ण करतात. दिवसांचा उल्लेख केला तर डी. तेव्हा आपल्याला असं काम म्हणायचं आहे ज्याला वीस तीस सहाने भाग जाते. तर वीस तीस सहाने भाग जाणारी संख्या जर पाहण्याचा प्रयत्न केला आपण, कोणती आहे तर साठ. इथे येणार तीन, इथे येणार दोन, इथे येणार दहा. ठीक आहे, इथपर्यंत. आता त्यांनी आपल्याला प्रश्न केला होता प्रश्न की झेड ते काम किती दिवसात पूर्ण करेल. आता एकटा झेडची कार्यक्षमता काढायची आपल्याला. एक्स किती एका दिवसात काम करतो तीन, हे माहीत झालं. वाय किती काम करतो एका दिवसात दोन, हे माहीत झालं. परंतु झेड किती काम करतो हे माहीत नव्हतं. परंतु इथून आपण कार्यक्षमता काढू शकतो बघा. X plus Y plus Z हे तिघही मिळून एका दिवसामध्ये किती काम करतात दहा. हे तिघही मिळून एका दिवसामध्ये दहा काम करू शकतात असं दिलं आहे आपल्याला. एक्स एक एका दिवसामध्ये किती काम करतो तीन, वाय एका दिवसामध्ये किती काम करतो दोन, तर झेडने एका दिवसामध्ये किती काम करावे म्हणजे टोटल होणार दहा काम. बघा हे दोन तीन आणि दोन किती होतात पाच, म्हणजे झेड एका दिवसामध्ये किती काम करत असेल पाच काम करत असेल. तेव्हाच कुठं पाच आणि पाच किती होणार दहा, पाच आणि पाच मिळून किती होणार दहा दिवस. म्हणजे झेडची कार्यक्षमता किती आहे तर पाच, म्हणजे झेड एका दिवसामध्ये किती काम करू शकतो पाच. आता त्याने तेच विचारला प्रश्न की झेड एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करेल. टोटल काम आहे साठ, झेड एका दिवसामध्ये पाच काम करू शकतो, तर साठ काम करण्यासाठी झेडला किती दिवस लागले असेल बारा दिवस लागले असेल. बारा दिवस आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं. ठीक आहे, चलो आगे चलो. आठ माणसे एक काम म्हणते पाच दिवसात पूर्ण करतात, तेच काम सहा स्त्रिया दहा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम चार माणसे आणि सहा नऊ स्त्रिया किती दिवसात पूर्ण करतील? हाही खूप छान प्रश्न होता बघा. आठ माणसे एक काम पाच दिवसात पूर्ण करतात. आता पुरुष आणि स्त्रियांची इथं कुठेच कार्यक्षमता वगैरे माहीत नाही, आणि जेव्हाही आपल्याला माहीत काहीच नसेल पुरुषांची कार्यक्षमता किती आहे, पुरुष किती काम करू शकते आणि प्रश्नामध्ये स्त्रियांची संख्या दिली आहे, स्त्रिया किती काम करू शकते, तेव्हा आपण काहीतरी मानून घ्यायचं. मानलं आपण इथे एक पुरुष एक यम काम करतो एका दिवसात आणि एक स्त्री एका दिवसामध्ये एक डब्ल्यू काम करते असं गृहीत धरलं आपण. ठीक आहे. आता प्रश्नात म्हटलं आहे की आठ माणसे एक काम पाच दिवसात पूर्ण करतात. एक पुरुष एक यम काम करते एका दिवसात, तर आठ माणसं किती काम करणार एका दिवसात? आठ यम काम करणार एका दिवसामध्ये त्यांच्या क्षमतेनुसार. तो म्हणते पाच दिवसात पूर्ण करतात. एका दिवसाच्या कामाला जर पाचने गुणाकार केला, हे झालं टोटल काम. आणि तेच काम म्हणते सहा स्त्रिया दहा दिवसात करतात. एक स्त्री एका दिवसामध्ये किती काम करते? एक डब्ल्यू काम करते. तर सहा स्त्रिया किती काम करणार? सहा डब्ल्यू काम करणार एका दिवसामध्ये. ते म्हणते दहा दिवसात पूर्ण करतात. एका दिवसाच्या कामाला जर दहा दिवसांनी पूर्ण गुणाकार केला तर हे होणार टोटल वर्क. दोन्ही एकच काम आहे म्हणून याच्या मधात येणार बरोबर चिन्ह. दोन्ही काम एकच होते म्हणून याच्या मधात आलं बरोबर चिन्ह. ठीक आहे. इथून आता पुरुष आणि महिलांची किंवा स्त्रियांची क्षमता काढू शकतो. बघा भाग देऊ शकतो इथं पाच एक पाच, पाच दोन्ही दहा. ठीक. परत इथे भाग जातो परंतु आपण देऊ नये. आठ एम इथे राहणार, इथे राहणार सहा गुणिला दोन म्हटलं तर बारा डब्ल्यू. एम इथेच ठेवा, या डब्ल्यूला घेऊन या खाली. इथे राहणार आठ आणि सॉरी इथे बारा होते ना, इथे राहणार बारा आणि हे आठ येणार खाली. चारनं जर भाग दिला चार दोन्ही आठ आणि चार त्रिक बारा. ठीक आहे. इथपर्यंत काही कोणाला डाऊट? पर्यंत समजलं सर? आता एक पुरुष एका दिवसामध्ये किती काम करू शकतो? तीन. ते एक महिला किंवा एक स्त्री एका दिवसामध्ये किती काम करते? सॉरी दोन. आता आपल्याला म्हटलंय प्रश्नात चार माणसे आणि नऊ स्त्रिया तेच काम किती दिवसात पूर्ण करतील. आता इथून आपण पहिले तर टोटल वर्क काढून घेऊ. एक तर यमची किंमत इथे ठेवा, नाही तर डब्ल्यूची किंमत इथे ठेवा, आपल्याला टोटल काम भेटून जाणार. यमची किंमत आपण इथे ठेवू. बघा आठ यम सॉरी आठ यम गुणिला होता पाच, हे होतं टोटल वर्क, पूर्ण काम किती आहे. तर एका यमची किंमत किती आहे? तीन. तर आठ गुणिला सॉरी आठ गुणिला तीन गुणिला पाच, तर आठ त्रिक चोवीस, चोवीस पंच एकशे वीस. टोटल काम किती आहे? एकशे वीस. आता हे टोटल काम करायचं किती लोकांना? बघा चार माणसं आहे, एक माणूस किती काम करते? तीन. तर चार माणसं काम किती करणार? चार गुणिला तीन म्हणजे बारा. एक स्त्री एका दिवसामध्ये किती काम करते? दोन. तर नऊ स्त्रिया किती काम करणार? नऊ गुणिला दोन. नऊ गुणिला दोन म्हटलं किती होते? अठरा. हा गट जर एकत्र आला, चार माणसं आणि नऊ स्त्रिया, हा गट जर एकत्र आला तर एका दिवसामध्ये किती काम होणार? तीस काम होणार. आता एका यांना टोटल मिळून किती काम करायचे? एकशे वीस काम करायचे. एका दिवसात तीस काम करतात, तर हे काम करण्यासाठी किती वेळ लागला असेल? चार दिवस. चार दिवस या प्रश्नाचं उत्तर राहायला पाहिजे. खूप छान प्रश्न होता, एस आर पी एफ मध्ये विचारला तर हिंगोलीमध्ये. चार दिवसात ते काम पूर्ण करतील. ठीक आहे, समजलं असेल? एकदा आणखी पहा, व्यवस्थित समजून जाईल. चलो आगे. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये एवढेच. जेवढे मी एस आर पी एफमध्ये प्रश्न किंवा पोलीस भरतीमध्ये टाइम अँड वर्क आणि नळ अँड टाकीवर विचारले होते तेवढे आज आपले लेक्चर संपले आहे. पुढचा लगेच नेक्स्ट भाग घेऊ. तुम्ही पण कमेंट करून सांगू शकता की कोणत्या भागाला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, नाही तर मी माझ्या मताने तर घेतच आहे. ठीक आहे, जास्तीत जास्त आणखी परत विद्यार्थ्यांना शेअर करा आणि लाईक करा. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओत. जय हिंद.